नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने अंदाज दिल्यानुसार गेल्या 3 ते 4 दिवसापासून दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी व विनाकारण घराच्या बाहेर पडू नये. कामानिमित्त घराबाहेर जाण्याआधी रुमाल, कॅप व इतर साहित्य डोक्यावर घेऊन डोळ्याला काळा चष्मा लावून बाहेर पडावे. मोटरसायकल चालविताना काळजी घ्यावी. गेल्या 3-4 दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे नागरिकांनी 12 ते 4 पर्यंत आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी अथवा रोडने चालणे असाल तर नियमाचे पालन करावे. अपघातग्रस्त आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवावे किंवा 108 ॲम्ब्युलन्स या गाडीला कळवावे, अशी यावेळी विनंती सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.